जसं काशी विश्वेश्वराला गंगा घाटावर आरती होते त्या पद्धतीने एखादी आरती या ठिकाणी व्हावी.
दादा, आज वाटलं नाही आपण कोपरखैरण्यात होतो, असं वाटलं आपण काशीला होतो, त्याच घाटावर होतो.
हो खरं, हो खरं, खरंच.
खरंच आम्हाला पण तसंच वाटलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये. आणि आज आलोय मी आमच्या कोपरखैरणे गावातच. मागे बघू शकता तुम्ही तलाव आमच्या कोपरखैरणे गावचं. तिथे आज आहे देव दीपावलीचा भव्य प्रोग्राम आहे. मस्त एकदम मोठा प्रोग्राम आहे ना दादा?
काय मोठं आहे, पहिलाच वर्ष आहे.
पहिलाच वर्ष आहे. जशी काशी हरिद्वार इथे गंगा नदीच्या किनारी गंगा काठावर जी देव दीपावलीची आरती होते ना, महाआरती मोठी, तर तशीच सेम आपण इथं करणार आहोत.
तशीच सेम
आणि पहिलीच वेळ आहे आपली, तर तयारी मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात.
आणि तयारी जोरात चालू आहे.
बघ, देव दीपावलीची भव्य आरती होईल आपल्या गावात. आजच्या प्रोग्रामचे आयोजक चेतन वेटा आणि मनीष पाटील यांनी पूर्ण सेटअप केलेला आहे मित्रांनो. चेतन, कुठपर्यंत आली आपली तयारी?
ऑलमोस्ट तयारी झालेलीच आहे आता गंगा आरतीची. गंगा आरती झाल्यावर मग उद्याची प्लॅनिंग रात्रीच चालू करू आम्ही, सकाळची 5:30ची आरती.
आता आपण पाण्यात फ्लोटिंग स्टेज पण केलेला आहे. हा मॉर्निंगसाठी आहे ना?
हां हां हा मॉर्निंगसाठी ठेवला आहे.
आणि आरती कुठे होणार आहे? टेबल्स आपण पूर्ण हे लावलं टेबल,
आरती हे जे लावलेत ना, इथे VIP section ठेवलं आणि पाठीमागे पूर्ण पब्लिकसाठी आपण सेट केलेलं आहे सर्व.
हां, म्हणजे एकदम हरिद्वार आणि ऋषिकेश तशीच फिलिंग येईल.
हरिद्वार ऋषिकेशच फील येईल अशा प्रमाणे एक घाट बनवला आहे आपण प्रथम.
प्रथमच करतो ना आपण, पहिल्यांदाच ना ही सुरुवात.
हो हो, ॲक्च्युली 3-4 वर्ष झाली कल्पना होती का असं करू ते करू, यावर्षी करून टाकूया.
म्हणजे तुम्ही दोघांनी एवढी हिंमत केली आहे, दिसते आम्हाला. हां मंडळी, आता आलोय आम्ही. हे बघा तलावाजवळ गर्दी जमा झालेली आहे आणि आरतीची तयारी पूर्ण झाली आहे. हे बघा दादा, रोहन दादा, घणसोली ना दादा?
घनसोली, घनसोली.
घणसोली गावातून आहेत पूर्ण. यांचा आमच्या आगरी कोळी समाजात जे प्रोग्राम असतात, विष्णुदास भावे वगैरे सगळीकडे यांचा सेटअप असतो नेहमी.
हो,
दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या गावात.
thank you.
आता थोड्याच वेळात सुरुवात होईल ना?
होईल, हा नक्कीच.
ओके.
आणि खूप एक्सायटेड.
हा, आम्हाला तर खूप आनंद होतोय, आमच्या गावात प्रथमच असं होईल.
पहिल्यांदा होतोय, नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा होतोय.
नाही, छान आयोजन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
सगळ्यांना सांगू इच्छितो, 6 वाजता दिवाळी पहाटचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि सर्व गावातील ग्रामस्थ भजन मंडळी जी आहे.
सर्व ग्रामस्थ मंडळ जमा झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, पूजेची पण संपूर्ण तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, गावातील महिला मंडळ बघू शकता. लाईटचा सेटअप बघा समोरच. हे बघा, आता पूजेची तयारी सुरुवात होईल. प्रोग्रामला तर सुरुवात झालीच आहे. गर्दी वाढत चालली आहे, बघू शकता.
जो लौट के फिर ना आए, तेरा करम ही है जो संग तेरी जो लाए. मन पावन हो गंगा में डूब रहा है, पावन जो लहरों में तूने बहाए. बात तेरी वो ही तेरा, बाकी सब मौका तेरा. हर हर गंगे हर हर.
समर्पयामि. या घंटेला नमस्कार करा. ओम आगमनार्थु देवा मंगलमूर्ते मोरया. अनेन कृतपूजन विघ्नहर्ता महागणपते प्रियतं नमः. नमस्कार करा. या सर्वे
थोड्याच वेळात गंगा आरतीला सुरुवात होईल. प्रथमच आपल्या कोपरखैरणेमध्ये बघू शकता तुम्ही. व्हिडिओ संपूर्ण बघा.
ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता. जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मन वांछित फल पाता. ओम जय गंगे माता.
ओम जय गंगे माता.
बघायला आरती करायची आहे सर्वांनी हाताने. गंगा मात की, गंगा मात की. श्री राम जय राम जय राम, श्री राम जानकी जय जय. राम जानकी जय जय मेरे श्री हनुमान ने भला किया, रावण की लंका जला दिया. हनुमान ने भला किया.
कोपरखैरणे गावचे नगरसेवक शिवराम परशुराम पाटील, अनिता शिवराम पाटील तसेच शिरीष प्रभाकर पाटील यांच्या आम्हाला मोठं सहकार्य लाभलेलं आहे. तसेच केशव म्हात्रे अंकल, शरद पाटील, संदीप म्हात्रे दादा, आत्माराम पाटील यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे.
माननीय श्री शिवराम पाटील साहेब आपल्याला थोडी ह्या प्रोग्राम विषयी माहिती देतील आता. काका, तर सांगू शकता तुम्ही आपल्या मंडळीला?
हा आजचा जो कार्यक्रम आहे हा VN group या माध्यमातून चेतन वेटा आहेत, मनीष पाटील आहेत, अजय म्हात्रे आहेत, आदेश म्हात्रे आहेत, आदेश आगासकर आहेत. या तरुण मंडळींच्या एकत्रित तरुण वर्गाने हा जो अतिशय चांगला कार्यक्रम केला, जसं काशी विश्वेश्वराला गंगा घाटावर आरती होते त्या पद्धतीने एखादी आरती या ठिकाणी व्हावी ही कल्पना आमच्या मनात होती, परंतु आम्ही प्रत्यक्षात उतरू शकलो नव्हतो. परंतु ह्या मुलांनी हे अतिशय चांगला आणि नियोजनबद्ध असं या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय चांगला केला. आम्ही ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून त्यांना पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे आणि याही पुढे जी जी चांगली कामं आहेत ह्या ग्रुपनं आपल्या जी हनुमान जयंतीची पालखी असते त्यामध्ये सुद्धा एक अतिशय ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून गावाला एक आनंद देण्याचा प्रयत्न केला आणि हा दुसरा एक प्रोग्राम करून या गावाला एक चांगला कार्यक्रम या तरुण वर्गाने दिलेला आहे. मी या तरुण वर्गाचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करतो आणि आज दीपावलीच्या निमित्तानं तमाम सर्व जनतेला तसेच या माझ्या तरुण वर्गाला मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
दिवाळीच्या सर्व कोपरखैरणे ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देत आहोत. आजचा जो कार्यक्रम माझ्या गावातील तरुण मुलांनी केला त्यामध्ये मनीष पाटील, आदेश आगासकर, आदेश म्हात्रे, चेतन वेटा या चार तरुणांनी ही संपूर्ण टीम गोळा करून या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
चेतन वेटा.
ज्या वेळेला मनीष पाटील आणि चेतन वेटा हे ग्रामविकास मंडळाला भेटण्याकरता आल्यानंतर पाटील साहेबांनी सांगितलं की वा छान, गुड एकदम, कारण जे आध्यात्मिक कार्य आहे गावासाठी एक आणखी नवीन गावाला तुरा लागेल असा असना हा कार्यक्रमाचा तुम्ही नियोजन केलेलं आहे. त्यासाठी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून पूर्ण सहकार्य असेल. त्या ठिकाणी सर्व गाव एकत्र गौरी विसर्जनचे जे गणपती असतात ते एकत्र येऊन या ठिकाणी विसर्जन केला जातो. म्हणजे गावाला संपूर्ण एकत्र आणून आणि मग हे कार्य या ठिकाणी होत आहे. तसाच हा एक कार्यक्रम कोपरखैरणे ग्रामस्थांच्या वतीने आणि या तरुण मंडळाच्या वतीने दीपोत्सव, दिवाळीच्या दिवशी गंगापूजन, जसं दिवाळी पाठ नाही का, असा हा कार्यक्रम आपण आयोजित केला.
तर मित्रांनो, आजच्या या गंगा आरतीविषयी थोडीशी आपल्याला शिरीष पाटील साहेब माहिती देतील. दादा, कसा वाटला प्रोग्राम?
खूपच छान.
खूप छान आहे.
बरोबर. आज या कोपरखैरणे नगरीत प्रथमच पहिलं वर्ष असून असं वाटलं नाही या VN ग्रुपनी, या खास करून चेतन, मनीषनी आणि आदेशनी किंवा आदेश मात्रे यांनी जी मेहनत घेतली ती म्हणजे असं संकल्पना वाटत होती. ज्यावेळी ते पहिल्यांदा माझ्याकडे आले हा विषय घेऊन, तेव्हा मीच त्यांना सांगितलं की खरोखरच माझ्या मनापासून तुम्हाला या कार्यक्रमाला शुभेच्छा आहेत. असं मी चेतन समोर चेतनला सांगतो की तुमचा मी बॅनर बघितला आहे गावकीच्या ग्रुपवर आणि तो मला बघूनच आश्चर्य वाटलं की हा तरुण वर्ग जर हा प्रोग्राम करत असेल तर मी त्यांना तिथंच सांगितलं की माझ्या पूर्ण माझ्यापासून तन मन धनापासून माझे तुम्हाला सहकार्य असेल. आणि खरोखर म्हणजे असं हा भव्य दिव्य सोहळा बघितल्यानंतर असं वाटतच नाही की त्यांचं पहिलं वर्ष आहे. आणि या VN ग्रुपचं एक आश्चर्य आहे की त्यांनी जे जे कार्यक्रम म्हणजे क्रिकेटचा असू दे किंवा काय असू दे, हे आज जे हा कार्यक्रम ज्यांनी करायला पाहिजे होतं, ज्यांच्याकडे आर्थिक सत्ता आहे, आर्थिक शक्ती आहे या गावकीची, त्यांनी न करता हे माझ्या तरुण वर्गाने केलं, याचा मला खरोखरच त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आणि जर त्यांनी पुढच्या वर्षी म्हणजे ते करतीलच याच्याबद्दल सांगू शकता नाही, आणि पुढच्या वर्षी कदाचित नवीन रूप नवीन काहीतरी असेल, हे लोकांना मी आई जगदंबेला प्रार्थना करतो की पुढच्या वर्षी अजून त्यांनी भव्य दिवस साजरा करावं, कारण पुढच्या वर्षी कदाचित इथं तुम्हाला या स्टेजवर काही चेंजेस दिसतील. मी राजकारण करत नाहीये, पण मला पूर्ण शाश्वत आहे की पुढच्या वर्षी या स्टेजवर काहीतरी चेंजेस दिसतील आणि याच्या जल्लोषात VN ग्रुपला आमचं सहकार्य असेल. त्यांना पुढच्या वर्षीच्या आणि ह्या वर्षीच्या दीपावलीच्या ॲडव्हान्समध्ये पुढच्या वर्षीपर्यंत तर ह्या वर्षीपर्यंत हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना त्यांच्या कामाचं खरोखरच कौतुक करतो.
पण दादा, आज वाटलं नाही आपण कोपरखैरण्यात होतो, असं वाटलं आपण काशीला होतो, त्याच घाटावर होतो.
हो,
खरंच आम्हाला पण तसंच वाटलं.
नाही, खरोखर.
धन्यवाद चेतन, धन्यवाद मनीष, छान तुम्ही प्रोग्राम रंगवला. खरंच आपल्या कोपरखैरणे गावाचं नाव आता खूप फेमस होणार म्हणजे होणार, कारण हे नवी मुंबई पहिली वेळ आपल्याच गावात झालेलं आहे.
आणि याचं श्रेय सर्व VN ग्रुपला असेल.
ओके.